पाणीटंचाईने त्रस्त झालेल्या डोंबिवली आजदेपाडा, आजदेगाव, डोंबिवली जिमखाना येथील रहिवाशांनी गेल्या आठवड्यात डोंबिवलीतील एमआयडीसी विभाग कार्यालयात ठिय्या आंदोलन केले होते. अन्नतम येथील रहिवाशांनी देखील ठिय्या आंदोलन केले. डोंबिवलीप्रमाणे कल्याणमध्येही पाणीटंचाई जाणवत असल्याने येथील नागरिकांनी शिवसेनेकडे आपल्या समस्या मांडल्या. कल्याणजवळील अटाळी, वडवली, मोहने, आंबिवली परिसरातील नागरिकांनी मंगळवारी 9 तारखेला कल्याण पालिकेच्या बॅकवर्ड प्रभाग कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्यात आला. याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर पाण्याचा प्रश्न सोडवू असे आश्वासन देण्यात आले.
पासून तुम्ही सगळे वॉल्स बंद करून ज्या भागामध्ये आता हर्षालीने सांगितलं त्या भागामध्ये तुम्ही ते पाण्याचं नियोजन तर करा. पाटील नगर आहे, वडवली, अटाळी, आंबोली भागामध्ये गेल्या एक वर्षापासून पाण्याची मोठी समस्या आहे आणि त्या अनुषंगाने आज आमचे उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका आपल्या हर्षाली थवील, विभाग प्रमुख रमन तरे, रमेश पाटील आणि आमचे सर्व शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी या लोकांनी माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता की दादा आमच्या भागामध्ये खूप मोठा इश्यू आहे, आम्ही मोर्चा काढणार आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की मोर्चा वगैरे न काढता आपण सामंजस्याने, मी स्वतः 8 दिवसापूर्वी आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली की या भागामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे, घोडेसाहेबांशी बोलणं केलं, परंतु काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे नाईलाजास्तव आज दुर्योधन पाटील यांनी हा मोर्चा या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. आणि आज घोडेसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्यापासून पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो कमी प्रमाणात कसा होईल याच्यासाठी आमचं नियोजन असेल, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. सेना ही नेहमी अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे आणि सत्ता जरी असली तरी शेवटी अधिकारी प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सत्ताधारी आहे म्हणून काय आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? तर तो अधिकार आहे आमचा आणि शिवसेना ही नेहमी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभी असलेली संघटना आहे.
या एरियामध्ये जे पंप हाऊस आहे हे खूप जुनं आहे, त्यातले पंप पण जुने आहेत. तर या आठवड्यामध्ये आम्ही <clears throat> नवीन पंप बसवणार आहोत आणि ज्या वालमांची तक्रार असेल त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करू, त्यांच्या बदल्या करू. पण यांचा प्रॉब्लेम आता एक 2-3 दिवसामध्ये आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चारी पंप एकदा बदलून झाले की मग हा प्रश्न राहणार नाही.
असाही आरोप केला की काही कर्मचारी जे आहेत ते त्यांच्या मुलांना बोल.